Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की लाडका भाऊ जे योजना आहे म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत जे एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आपले प्रशिक्षणार्थी जॉईन आहेत आणि त्यांचा जो कार्यकाल आहे तो कार्यकाल आता पुढच्या महिन्यात किंवा दोन महिन्यानंतर संपणार आहे. आणि याकरिता आपण जो लढा उभारलेला आहे, हा जो लढा आहे हा लढा आपले जे हरिभाऊ राठोड आहेत आणि ते माजी खासदार आहेत यांच्या नेतृत्वामध्ये जो लढा उभारलेला आहे आणि हा लढा आपल्याला आंदोलनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला मुंबई येथे करायचा आहे आणि त्याची तारीख आहे सोळा तारीख, म्हणजे उद्यालाच हा मोर्चा आपण करतो आहे. याकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात काम करणारे जे विद्यार्थी आहेत, जे एक लाख दहा विद्यार्थी आहेत आणि याच्या माध्यमातून ज्या ज्या विद्यार्थ्यांवर अन्याय होतो आहे या सर्व अन्याय होणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपल्याला न्याय आणि आपल्या आपले ज्या काही प्रश्न आहेत, आपल्या ज्या काही समस्या आहेत, या समस्या आपल्याला माहित आहे. आपल्याला समस्या आपल्याला माहिती आहेत की परमनंट करा, नंतर आपला कार्यकाल वाढवून द्या, नंतर आपल्याला जे काही दहा पर्सेंट नोकऱ्यांमध्ये आपल्याला प्रशिक्षणार्थी आहे सर्टिफिकेट मिळणार आहे, दहा पर्सेंट आपल्यासाठी राखीव ठेवा. ह्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्या रास्त मागण्या आहेत आणि या मागण्यांकरिता आपल्याला या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आझाद मैदानावर हे सोळा तारखेला होणारं हे आंदोलन आहे, यात संपूर्ण बहुसंख्येनं आपले विद्यार्थी उपस्थित राहणं गरजेचं आहे, आपल्याला जाणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण अभी नहीं तो कभी नहीं. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत आपल्याला, इतिहासाच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात जर तुम्हाला जर भीक मागायचं असेल तर तुम्हाला भीक दिली जाते, परंतु हक्क जर असतील तुमचे किंवा न्याय असेल तर हा तुम्हाला लढून मागावं लागतं आणि त्याकरिताच आपल्याला आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. नेतृत्वाच्या बाबतीत सांगू इच्छितो तुम्हाला की जे आपले माजी हरिभाऊ जे राठोड आहेत हे माजी खासदार राहिलेले आहेत, आमदार सुद्धा राहिलेले आहेत, यवतमाळ निर्वाचन क्षेत्राचं यांनी प्रतिनिधित्व केलं आहे, त्यावरती उमेद ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी लढा सुद्धा दिला आहे आणि त्यात यश सुद्धा मिळालं आहे. सोबतच इतर जे काही विषय आहेत ते विषय घेऊन सुद्धा त्यांनी लढे दिलेले आहेत आणि त्यात त्यांना यश सुद्धा मिळालेलं आहे. आणि हाच एक नेतृत्व आपल्या विद्यार्थ्यांचं नेतृत्व असणार आहे. युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून जे काही मंगलप्रभात लोढा आहेत, आपल्या खात्याचे मंत्री असतील किंवा आपले उपमुख्यमंत्री असतील, माजी उपमुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री, सोबतच एकनाथ शिंदे असतील, या सर्वांनी बोललेले जे शब्द आहेत की फिफ्टी पर्सेंट जे विद्यार्थी आहेत हे <clears throat> म्हणजे हे जे प्रशिक्षणार्थी आहेत फिफ्टी पर्सेंट विद्यार्थ्यांना आम्ही त्याच ठिकाणी पदस्थापना देणार आहोत. ज्यांना सर्टिफिकेट दिल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी दीडशे म्हणजे शंभर दिवसांमध्ये दीड लाख रोजगार आम्ही देणार आहोत. ह्या जर सर्व रेकॉर्डेड आहेत आणि हे शब्द बोललेले आहेत, मीडियावरती आहेत, पत्रकार परिषदेत बोललेले आहेत, मग हे शब्द त्यांनी पाळणं गरजेचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महायुतीचं सरकार जे आहे ते आलेलं सरकार जे आहे हे लाडका बहीण, लाडका भाऊ आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनेच्या भरोश्यावर आलेले आहे. मग दिलेला शब्द हे पाळतील का, यासाठी उद्या जे होणार आहे आंदोलन, या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपले विद्यार्थी हजर राहणं गरजेचं आहे. कारण तो मॉब, तो जो विद्यार्थ्यांचा जो लोंढा आहे आपला संपूर्ण महाराष्ट्रातला त्या आझाद मैदानावर असणं गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे मंगलप्रभात लोढा यांची सुद्धा भेट होऊ शकते, सोबतच मुख्यमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट होऊ शकते आणि आपल्याला जो काही आपला जो विषय आहे तो सकारात्मकतेकडे असणार आहे, हे सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला असं वाटायला नको विद्यार्थी मित्रांनो का बाकी विद्या इतर विद्यार्थी जात असतात, मी कशाला जाऊ, मुंबईला कशाला पोहोचू मी तिथे, होणार तर नाही आहे. हा डोक्यातनं संभ्रम जे असेल तो काढून टाका, कारण तुम्हाला या गोष्टीकडे सकारात्मक असणं गरजेचं आहे. कारण सर्व जे बेरोजगार आहेत ते सर्व आपले भाऊ बहीण आहेत, सर्वांना नोकरीची गरज आहे, पदस्थापनेची गरज आहे, आपल्याला परमनंट होण्याची गरज आहे, आपला कार्यकाळ वाढवण्याची गरज आहे. कारण आपल्याला माहिती आहे एकविसाव्या शतकामध्ये या खर्चामध्ये, या ज्या पगारामध्ये, या मानधनामध्ये तुमचं काहीच भागत नाही आणि आपण सर्वजण बेरोजगार आहे. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर हा वाढत चाललेला आहे, त्यात आपल्याला रोजगार मिळणं ही सुद्धा महत्वाची बाब आहे. त्यामुळे आपले स्वतःच्या मागण्या मान्य करायसाठी जे नेतृत्वातले आपले आहेत म्हणजे हरिभाऊ राठोड आहे, यांना साथ देण्यासाठी मी येतो, आपण सर्वजण येऊ, कारण आपल्याला न्याय मिळणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, नाही तर हा महाराष्ट्र आहे, इथं आपल्याला मरावंच लागणार आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. शासनाचा जो शासन निर्णय आहे हा तुम्ही सर्वांनी वाचलेला आहे. शासन निर्णयामध्ये आपल्या बाजूने जरी या गोष्टी केलेल्या नसेल तर निगेटिव्ह त्या ठिकाणी दिलेला आहे, परंतु आपण सकारात्मक भूमिका घेऊन शासनाला आपली जाणीव करून देणं गरजेचं आहे, शासनाला आपल्याला सांगणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. येत्या सोळा तारखेला म्हणजे उद्याच सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी, कानाकोपऱ्यातील विद्यार्थ्यांनी इकडून गडचिरोलीपासनं, पालघरपासनं तर सिंधुदुर्गपासनं सर्व जेवढे विद्यार्थी असतील सर्व विद्यार्थी हे मुंबईला उद्या आझाद मैदानावर दहा वाजेपर्यंत पोहोचायचा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना शक्य होत असेल, शक्य नसेल होत त्यांनी आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या आयुष्यासाठी, स्वतःच्या स्वतःला न्याय मिळण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एकत्र या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करिता मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.